देशाची अख्खी व्यवस्था चालवली असे महामानव भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर व त्यांनी केलेल्या महान कार्याला मी वंदन करून सन्मानिय व्यासपीठ मंचारुपाचे सर्व प्रमुख पाहुणे कार्यक्रमाचे अध्यक्ष उपाध्यक्ष व इतर सर्वांचे मी तुमच्या टाळ्यांच्या गजरात

माझ्या पाठी फक्त एकच होऊन गेला तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज पण हा गुण त्यांच्याकडे आला कसा कस शिकला हा गुण ते पोटातूनच घेऊन आलेले का तर नाही ते शिकले तर आईच्या संस्कारातून म्हणून आई ना नो तुम्ही तुमच्या बाळाला एवढं सक्षम करा की ते मोठं होऊन स्त्रियांचे अभिनंदण्यासाठी जगलं नाही पाहिजे तर ते मोठं होऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे शिकवण जपण्यासाठी जगलं पाहिजे स्त्रीला हा प्रश्न विचारला जातो तो म्हणजे तू माझ्यासाठी काय केलंस तिचा नवरा तर विचारतच विचारतो तुझ्या पप्पांना आता धाला गुंडा सांगितलेला चारच लाख दिला काय केलंस तू माझ्यासाठी जर तुमचा नवरा तुम्हाला हा प्रश्न विचारत असेल ना तर आज घरी जाऊन छातीत ठोकून रक्तही माझं दूध आहे माझं पण पोरग मात्र तुमच्या नावाचं आहे ह्यापेक्षा श्रीने अजून काय करावं ह्यापेक्षा तुम्हाला काय द्यावं कोणी म्हणतं की मला छत्रपती शिवाजी महाराजांसारखं बनायचंय कोणी म्हणतं की मला छत्रपती संभाजी महाराजांसारख बनायचंय जर कोणाला खरं वाटतंय ना की मला ह्याच्यासारखं बनायचंय तर त्यांनी फक्त एवढीच वाक्य लक्षात ठेवावी ज्याला बाईतली ताई काळी तो मुक्ताईचा ज्ञाना झाला

वाईट जगत जगाव लागत आपली झाकण्यासाठी दुसऱ्यांकडे भीक बहिणी कोणीच नाही तलवारीच्या गंजून गेल्याच पाती शासन करणाऱ्या तलवारीच्या गंजून गेल्याच पाती पण मला खूप चांगलं वाटतं की आपल्या गावातल्या जय भवानी क्रीडा मंडळांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे त्यांनी आपल्या समाजासाठी किती सांस्कृतिक आणि सामाजिक कार्य केले आहेत कारण हे मंडळ नाचणाऱ्या पाटली आदर्श घेणार नाही शिवाजी महाराज नेहमीच स्त्रियांचा आदर करायचे पण ह्या गुणाचा गुणगान आपण आणि मीच नाही कर शत्रू सुद्धा या गुणाचा गुणगान करतात सन्मान करतात शाहिस्तक सर्वांना माहिती शाहिस्तकांनाची बोट छकली पण सर्वांना माहिती शाहिस्तखा पलीकडचा इतिहास किती जणांना माहितीये शाहिस्तखानाची बहीण एकदा शाहिस्तखाना गेली आणि म्हणाली गजब आपली हो हो छोटी बैठकीला गाया शाहिस्तखानाने काय म्हणावं ए पगली चुप कर, चुप, कर चुप व सिवा किसी की उंगलिया छाट सकता

छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सर्वांना राजांचा सुभेदार केली राजे आणि लूट केल्यानंतर एका घरामध्ये मुस्लिम समाजाची स्त्री सापडली किती सुंदर आणि देखणे आयो तिच्याकडे पाहता तिच्याकडे बघतच राहावं असं वाटतंय राजेही आपल्या जरा म्हणत असावी आपली शोभा वाढेल राजांच्या तळपायच्या मस्तकात गेली राजे म्हणाले आज जावा सुभेदारात आत गेले सुभेदाराने म्हटले राजा आता मला काही ठार ठेवणार नाही राजा आता मला शिक्षक असते राजा आता मला मारून टाकतील थोड्याच वेळात राजा आत आले राजांच्या हातात साडी बांगडी होती आणि ते मुस्लिम समाजाच्या स्त्रीकडे गेले आणि म्हणाले अशीच जर आमची आई असती अशीच जर आमची आई असती सुंदर रूपवती झालो असतो आम्ही सुंदर बदले छत्रपती बदले छत्रपती राजे म्हणतात अशी जर आमची आई असते सुंदर तर आम्ही पण सुंदर झालो असतो मध्ये आईचा दर्जा शोधणारा राजा आहे त्याच्या चरित्रावर कोणता डाग असेल छत्रपती <laughs> शिवाजी महाराजांनी त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये नेहमी स्त्रियांचा आदर केला म्हणून जी कोणती ताई मला ऐकत असेल ना तिला एवढंच सांगायचं आहे अग महाराष्ट्राची तू भवानीचा वार आहे अग महाराष्ट्राची तू भवानीचा वार आहे दुर्मिळ समजू नको तू स्वतःला तू जिजाऊंची लेक आहेस तू जिजाऊंची लेक आहेस एका घटनेला <प्रेण> चार पाच वर्ष झालेली ती घटना तुम्हाला सांगायचं वाटते इटलीचे पंतप्रधान भारत भेटीसाठी आले त्या गाईडने त्यांना प्रश्न विचारला तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहल दाखवू कि सोन्यानं सजलेलं गोल्डन टेम्पल दाखवू ते, ना ते म्हणाले नाही आम्हाला तुमचं प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहल बघायचंय नाही आम्हाला सोन्यानं सजलेलं गोल्डन टेम्पल बघायचंय पण माझ्या देशात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना त्या राजाचं फक्त एकदा रायगड बघायचंय एवढीशी त्यांची इच्छा आहे म्हणून तरुणांनो तुम्ही जिथे कुठे गेलात ना आणि तुम्हाला प्रश्न विचारला तुम्ही कुठून आले आहात तर त्याला बोला अहो ज्यानं मरणालाही लाजवलं जा ज्यानं मरणालाही जगायला शिकवलं अशा छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीतून आलो आहोत जाता जाता मला एवढंच वाटतं देवाकडे पिण्यासाठी पाणी मागितलं तर देवाने अख्खा समुद्र दिला देवाकडे राहण्यासाठी घर मागितलं देवाने अख्खा राजवाडा दिला देवाकडे एक पूल मागितलं देवाने अख्खी बागच दिली पण जेव्हा देवाकडेच देव मागितला तेव्हा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला तेव्हा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा देव माणूस दिला